ठाणेकरांचा प्रवास सुखकर व्हावा, यांच्या वेळेची बचत व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाला केंद्र आणि राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. मेट्रो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाकडे पाठपुरावा करतायत. मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती देण्यासाठी मेट्रो प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत खासदार नरेश म्हस्के यांनी बैठक घेतली. बैठकीत दोन हजार एकोणतीस पर्यंत ठाण्याअंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. ठाण्याचा वाढता विस्तार लक्षात घेऊन ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाची मुहूर्तमेढ रोवली आहे. नुकत्याच दिल्लीत झालेल्या नगर विकास आणि गृहनिर्माण विषयक स्थायी समितीच्या बैठकीत नरेश म्हस्के यांनी कामाला गती मिळावी यासाठी मुद्दा उपस्थित केला. खासदार म्हस्के यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाचे प्रकल्प संचालक राजीव त्यागी, मुख्य प्रकल्प अधिकारी सुनील कुमार गर्ग, व्यवस्थापक प्रवीण पापोळकर यांच्या समवेत कामाच्या बैठकी प्रगतीबाबत आढावा बैठक घेतली. या प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोची स्थानकं अत्याधुनिक आणि आयकॉनिक करण्याचं नियोजन असून त्यासाठी काही सल्लागारांची नेमणूक करण्यात येणार आली आहे. तसंच उर्वरित सल्लागारांची नेमणूक करण्यासाठी निविदा काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळेला देण्यात आली.